शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण याच प्लॉटमध्ये तुम्हाला एक साधारणतः तीस ते पस्तीस दिवसापूर्वी एक व्हिडिओ दिलेला होता की आपण शेवटच्या टप्प्यामध्ये कामकाज करत असताना किंवा जे लॉंगेशन म्हणतो आपण हे कशा पद्धतीने चांगल्या क्वालिटी शेवटपर्यंत ठेवू शकतो. आणि आज जर बघितलं तर कोणताही बंच घेतला, कोणत्याही झाडावरचा माल बघितला तर अतिशय सुंदर पद्धतीचा या ठिकाणी माल तयार झालेला आहे. तर आता आपण एक व्यापाऱ्यांकडूनच ऐकूया की माल कसा काय वाटतोय. सांगा कसं काय वाटतं माल, काय परिस्थिती,
माल भारी आहे. माल मालाचं काय, माल एकदम पोझिशन मध्ये टकाटक माल आहे,
लॉंगेशन वगैरे कसं काय वाटतं, लस्टर शुगर वगैरे एकदम
एकदम भारी.
एकदम व्यवस्थित आहे, लस्टर बिस्टर आणि सगळं मण्यांची साईज आणि बंच पण एकदम
हा, शुगर
बरं.
छान आहे, एक
एक नंबर.
भैया जी कैसा लग रहा है
नंबर आहे.
बहुत अच्छा माल है, लंबा पॉइंट है, <clears throat> अच्छा माल, बहुत अच्छा बना है माल।
व्यापारी के हिसाब से, हाई स्ट्रीट से लिया?
व्यापारी के हिसाब से अच्छे माल है, बहुत बढ़िया, हमको बहुत पसंद है ये माल।
अच्छा, <clears throat> कैसा रेट चल रहा है अभी?
हाँ, बहुत अच्छा है ये। रेट का पता था
हाँ, अभी किसान भी बता सकते हैं यहाँ पे, क्योंकि जो भी माल अभी तक बना है बांग्ला के लिए बना रहे हैं, सही बात है, कलकत्ता बांग्ला जहाँ भी जाता होगा, लेकिन अच्छी तरह से जो भी हाईएस्ट माल लेते हैं वही आप माल लेते हैं, सही बात है ना?
हाँ हाँ, जहाँ भी जा सकता है माल। हाँ हाँ
और जो भी बनाएंगे अच्छे ही बनाएंगे. <clears throat> तर दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचं परत एकदा.
अ, नाव राकेश केशव गारे, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर पंचवीस सत्याऐंशी त्र्याऐंशी, राहणार खानगाव नजीक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं, आपण आता कामकाज केलं, काय वाटलं शेवटच्या टप्प्यामध्ये?
हो. नाही, काय झालं म्हणजे मला व्यापारी बघायची गरजच पडली नाही. म्हणजे पहिलाच व्यापारी आले आणि ते पण बोलवले नव्हते, म्हणजे त्यांनी आजूबाजू माहिती मिळाली त्याप्रमाणे ते आले आणि व्यवहार आमचा दोन शब्दात झाला.
पहिलाच व्यापारी आला. बरं,
म्हणजे दुसरं काही बोलवायची गरज पडली नाही, काहीच नाही.
आज हायेस्ट रेट चालू आहे आपले चाळीस एक्केचाळीस पर्यंत रेट आहे आणि त्याच रेटने आपण जवळजवळ माल दिलेला आहे, बरोबर?
हो. हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता याच पद्धतीचं कामकाज जरा प्रत्येक शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. आता या शेवटच्या टप्प्यामध्ये व्हिडिओ देण्याचं कारण पण लक्षात घ्या, कारण जर सुरुवातीपासून आपण जवळजवळ तुम्ही एप्रिल छाटणीला बुकिंग केल्यानंतर आपण त्याचं कामकाज तुम्हाला ऑक्टोबर छाटणी आणि एप्रिल छाटणी याचा पिरियड आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण जेव्हा माल खाली करतो, तुम्ही लक्षात घ्या, आर के व्हरायटी असेल तुमची, सुपर सोनाका व्हरायटी असेल, या व्हरायटीमध्ये कामकाज करताना तुम्हाला ही गोष्ट जाणून घेणं गरजेची आहे की या व्हरायट्यांना येणाऱ्या अडचणी कोणत्या असतात. या व्हरायट्यांच्या अडचणी जर तुम्ही एप्रिल छाटणीमध्ये व्यवस्थित केल्या तर आपल्याला ऑक्टोबर छाटणीमध्ये लॉंगेशनसाठी किंवा कुठल्याही अडचणीमध्ये त्या ठिकाणी येत नाहीत, शुगर चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी मिळते. आता याच्यामध्ये तुम्हाला रेस्ट पिरियड फार महत्त्वाचा आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. जेवढा माल तुम्ही आज जर बघितलं तर जेवढा पण माल आहे तो माल आपण जर अशा क्वालिटीचा माल काढलेला आहे तर आपल्याला एक एकरमध्ये जेवढा टनेज माल आपला टेक त्या ठिकाणी निघतो तेवढा दिवसाचा रेस्ट पिरियड आपल्याला प्लॉटसाठी देणं तितकाच गरजेचं आहे. त्यानंतर आर के व्हरायटी आणि सुपर सोनाका व्हरायटीमध्ये तुम्हाला एप्रिल छाटणी करताना आपल्याला अर्लीमध्ये छाटणी करून घेणं गरजेचे असते. याचं कारण असं आहे की आपण सर्वसाधारणपणे शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा माल खाली करतो त्याच्यानंतर काडी आळण्यासाठी येणाऱ्या अडचणी या व्हरायट्यांमध्ये जास्त असतात. जेव्हा पावसाचा पिरियड जास्त असतो तेव्हा त्या अडचणी जास्त प्रमाणात येतात आणि अशा वेळेस
खाली टाकल्यापेक्षा
हाँ हाँ।
मोठा करा ना.
अशा वेळेमध्ये आपल्याला काडी जोपर्यंत टेम्परेचर आपल्याकडे असतं त्यावेळेसच आपण काडी तयार करून घेणं गरजेचं आहे. काडी परिपक्वता असणं सुद्धा त्या ठिकाणी गरजेची. जेव्हा पावसाळा चालू होतो, पावसाचं प्रमाण जास्त असेल, पाण्याचं प्रमाण जास्त असेल, आपल्याकडे ढगांचं प्रमाण जास्त ज्यावेळेस असतं त्यावेळेस काडी आणण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी अडचण येते आणि बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी तयार होतात. काडी परिपक्व नसेल तर ऑक्टोबर छाटणीला सुद्धा आपल्याला त्या अडचणी तयार होतात. तर याच्यासाठी आपल्याला छाटणीचं नियोजन आपण ते जे करायचं याचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी स्पेशली एप्रिल छाटणीचा किंवा ज्या आर के आणि एस तुमच्या सुपर सोनाका ज्या व्हरायटी असतील याचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी स्पेशल त्या ठिकाणी देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आजचा दाखवण्याचा उद्देश एवढाच की ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी असतील, ज्यांना प्रॉब्लेम असतील त्यांनी आपले प्लॉट लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. बुकिंग आपल्याला संपत आलेले आहे. तुम्हाला सर्वसाधारणपणे वीस फेब्रुवारीपर्यंतच आपल्या बुकिंग त्या ठिकाणी चालू आहेत. आणि ज्यांच्या अडचणी असेल त्यांनी नक्कीच प्लॉट बुकिंग करून घ्या. चांगले ज्यांचे अनुभव चांगले असतील, ज्यांना प्रॉब्लेम नसतील त्यांच्याविषयी काही विषय नाही, परंतु ज्यांना अडचणी त्यांनी नक्कीच प्लॉट बुकिंग करा. आम्ही शक्यतो अडचणींचे प्लॉट घेऊनच आपण त्या ठिकाणी त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. तर काय करा शेतकरी मित्रांनो, अजून काय सांगाल आता प्लॉटबद्दल?
प्लॉट तर म्हणजे तुमच्या मार्गदर्शन चांगलाच झालेला आहे, त्याच्यामुळे काय अडचण.
बरं, आता आज जवळजवळ पूर्ण प्लॉट आणि एरियामध्ये पण बरोबर आहे,
हां, एरियामध्ये पण लॉंगेशन वगैरे एकदम व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
अडचण नाही आली, बरोबर. आणि माझ्या मते रशियाचे व्यापारी पण येऊन गेले होते आपल्याकडे, त्यांची पण घ्यायची तयारी होती, त्यांची घ्यायची तयारी होती.
रशिया येऊन गेले होते ते, पण काय झालं त्यांची शुगर शुगर थोडीशी ना कमी होते आधी, पण नंतर हां नंतर मग पण मग काय झालं, मग लॉटमध्ये आपल्याला मार्केट पण चांगलं मिळून मिळून गेलं, मग त्याच्यामुळे आपण देऊन टाकलं.
बरं, ते आले तेव्हा शुगर कमी होती. बरं, बरोबर
नाही त्यांची तयारी होती, आज येणार पण होते ते खोडायला, पण मग आम्ही देऊन टाकलं.
बरोबर. आता आपण ज्या ज्या प्लॉटांमध्ये सुरुवातीला तुम्हाला व्हिडिओ दिलेले त्याच प्लॉटांमध्ये आपल्या शेवटच्या टप्प्यामधले सुद्धा व्हिडिओ देण्याचा आमचा प्रयत्न आहे की आपण ज्या प्लॉटांमध्ये व्हिडिओ दिले ते प्लॉट शेवटच्या टप्प्यामध्ये कशा पद्धतीचे बनले. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस चांगले प्लॉट किंवा असं काही नाही, आपण जिथे जिथे व्हिडिओ देतोय तिथे तिथे जाऊन आपण शेवटच्या टप्प्यात व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार, प्रत्येक प्लॉटमध्ये देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, आजच आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा, ऑफिसला कॉल करा, तुम्हाला सगळी माहिती त्या ठिकाणी मिळते. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन प्लॉट, चांगल्या क्वालिटीचे माल तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.